आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
आमदार यड्रावकर यांच्या निधीतून अब्दुललाट येथे काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथील इंदिरानगर परिसरात विजय आवळे यांच्या घरापासून अजित पाटील यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी 30 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी शिरोळ तालुक्याचे लाडके आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिला असून या विकास कामाचा शुभारंभ नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. या शुभारंभ प्रसंगी गावच्या सरपंच कस्तुरी कुरुंदवाडे, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील सांगावे, क्षमा ठिकणे, अभिजित पाटील, सतीश कोळी, शरद संचालक SK Patil, Vasant Kurundwade, प्राध्यापक संजय परीट, अजित चौकले, प्रीतम पाटील, रमेश शेट्टी, कल्लाप्पा कुमठोळे, डॉक्टर दशरथ काळे, माजी उपसरपंच वृषभ कोळी, विद्याधर कुलकर्णी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून इंदिरानगर परिसरातील रस्त्याची दुरावस्था झालेली होती. या भागातील नागरिकांना वाहतूक व दळणवळण करताना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. <coughs> शुभारंभ कार्यक्रमात स्थानिक नागरिकांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे आभार मानले.